छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या विचारांना वंदन करतो. या ऑफिसच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले सगळेच आमचे कार्यकर्ते बंधूंनो, आज तालुकाध्यक्ष म्हणून विशाल रास्ते यांची नेमणूक झालेली आहे. पोलिसांचं कोण असेल तर त्यांना मी इशारा देतो की हा आमचा तालुका अध्यक्ष आहे. काँग्रेसचा अध्यक्ष, राष्ट्रवादीचा अध्यक्ष, BJPचा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तीच रँक आमच्या विशाल रास्तेची आहे. काँग्रेसचा अध्यक्ष गेल्यानंतर त्याला आत घेऊन रास्त्याला बाहेर ठेवता येणार नाही. या खुर्चीच्या समोर हे दोन तालुकाध्यक्ष सारखेच आहेत, याचं भान पोलिसांना असलं पाहिजे. काही ठिकाणी दलितांच्या संघटना गेल्या की काही अधिकारी भेट देत नाहीत, ते DPIला चालत नाही. DPIच्या संदर्भामध्ये तसा जर दुजाभाव केला की त्या अधिकाऱ्याला आम्ही तिथे ठेवणार नाही. हे पहिल्यांदा निरोप द्यावा पोलिसांना वगैरे. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आहे मित्रांनो, आणि आमचं उद्दिष्ट आहे टोटल महाराष्ट्राची सत्ता घेणे. ह्या पिढीत माझ्या होणार नाही, पण किमान तिसरी पिढी का होईना महाराष्ट्राची, टोटल महाराष्ट्राची सत्ता DPI घेणार आहे. हे डायरी असतील तर लिहून घ्या. कोण तर म्हणाली चंद्रावर जाण्याची भाषा नाही ती. कांशीराम तुम्हाला माहीत आहे, कांशीराम यांनी एकच वाक्य बाबासाहेबांची वाचलं, आज ना उद्या माझी जमात राज्यकर्ती बनेल. जमात म्हणजे जात नव्हे, जमात म्हणजे SC, ST, OBC, अल्पसंख्याक या सगळ्यांना मिळून एक जमात शब्द बाबासाहेबांनी वापरलेला आहे. आणि आज केंद्राची राज्याची सत्ता जमातीच्या हातात नाही का आहे? मराठ्यांच्या सुद्धा हातात नाही का आहे? ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. हा देश हा भूभाग नाही. 3.5% ब्राह्मण, 12.5% मराठा, केंद्रीय लेवलचं सांगतोय, 52% OBC, 13% SC, 7.5% ST अल्पसंख्याक, 10-12% असा देश आहे. त्या प्रत्येक नागरिकाला मताचा अधिकार दिलाय बाबासाहेबांनी आणि इलेक्शन लढवण्याचा सुद्धा अधिकार दिलाय. सत्ता कोणाच्या हातात पाहिजे होती? बहुजनांच्या हातात सत्ता पाहिजे होती का नाही? 3.5% राज्य करतोय, गाडग्यावर गाडगा, गाडग्यावर गाडगा, शेवटी एक परुळ असते माहिती आहे का? परुळ आपल्यावर राज्य करतोय, याचा आपल्याला भान येणं झालंय. भान आहे. महाराष्ट्राची सत्ता कोणाची आहे? फडणवीसची आहे, आहे का नाही? आणि इथं ब्राह्मण किती असणार आहेत? 2-3 घर असतील फक्त, पण सत्ता महाराष्ट्राची त्यांच्या हातात देऊन बसलोय आपण. केंद्राची सत्ता ब्राह्मणांच्याच ताब्यात आहे. मराठ्याला सुद्धा संरक्षण मंत्री पद दिलं नाही केंद्रामध्ये, का दिलंय? सगळे कॅबिनेटमध्ये तेच आहेत आणि ते निर्णय घेऊ लागलेले आहेत. आणि आमचा बहुजन समाज नुसता बघ्याची भूमिका घेतोय. अशा सगळ्या बहुजन समाजाला एकत्र करण्याची भूमिका डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची आहे. आज महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाच्या पक्षाच्या संदर्भातली प्रचंड अशी पोकळी तयार झाली माझ्या बांधवांनो.
आज राष्ट्रवादी सारखा प्रचंड असा ताकदीचा पक्ष शांत झालाय, गार झालाय, झालाय का नाही? बोलायला तयार नाहीत माणसं, घाबरलेत, ईडी बीडी लागेल म्हणून. आणि आमच्या पाठीमागे लागण्याचा काय विषयच नाही, आमच्याकडे कुठं काय आहे? काही घराणी फक्त घाबरल्या तर काही घराण्याच्या हातात ह्या देशाची राज्याची सत्ता असल्यामुळे आज राज्य देश शांत बसलेला आहे. अशा काळामध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा उदय झालेला आहे. इथं जात महत्वाची नाही आमच्या पक्षामध्ये, येईल तो आपला. ताकदीनं आपण राजकारणामध्ये उतरलं पाहिजे. मतं टाकण्यासाठीच आपला जन्म झालेला नाही, तो अधिकार मतं इलेक्शन लढवण्यासाठी आपणाला सुद्धा जन्म झालेला आहे. आणि म्हणून बहुजन समाजाच्या हातात सत्ता यायची असेल तर बीजेपीला कुठल्याही परिस्थितीमध्ये गाडलं पाहिजे. बीजेपीचा बेस ब्राह्मण आहे, लक्षात घ्या. बीजेपी नावाच्या पक्षाचा बेस काय आहे? कास्ट बेस ब्राह्मण आहे आणि तो आपल्यावर राज्य करतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, घटनेच्या माध्यमातून या देशाचा गृहमंत्री शाह झाला, घटनेमुळे झाला ना. तो सभागृहामध्ये म्हणतोय बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर असा जप करण्यापेक्षा देवाचा धावा केला असता तर तुला स्वर्ग मिळाला असता, ह्याच्या बानं बघितला होता स्वर्ग. म्हणजे बाबासाहेबांच्या बद्दल किती तिरस्कार. बाबासाहेबांनी कधी कुणावर सूड उगवला नाही, एवढा त्याचा छळ झाला. पण घटना लिहिताना सगळ्यांचा विचार करून घटना लिहिली, धर्मनिरपेक्ष घटना लिहिली. हा कुठल्या धर्माचा देश नाही, हा सर्वसामान्य प्रत्येक धर्माचा देश आहे. त्या सगळ्यांचा आदर करून हा पक्ष काम करतोय, लक्षात घ्या. म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया नवीन पक्ष असला तरी सुद्धा योग्य ट्रॅकवर आहे. दलितांच्या संदर्भामध्ये जे पक्ष होते, मग RPI असेल वगैरे वगैरे, ते सुद्धा हिंदुत्वाला जाऊन मिळालेले आहेत. आज बघायचं कोणाकडे, कोणाचं नेतृत्व स्वीकारायचं, हा प्रश्न समाजाच्या समोर उदयास आलेला आहे, समोर आला आहे. आणि अशा काळामध्ये DPIचा जन्म झालेला आहे, DPIचा जन्म झालेला आहे. आणि मी लिहून देतो तुम्हाला, तुम्ही पण लिहून घ्या की टोटल महाराष्ट्राची किमान सत्ता आम्ही महाराष्ट्राची घेणार, या अनुषंगाने आम्ही काम करू लागलेलो आहे. आज व्हलार समाज संघटना आहे, ती संघटना तशीच ठेवा, पण पक्षाशी अटॅचमेंट राहा. बीजेपी का सत्ते जातोय त्याचं कारण 2500 नॉन पॉलिटिकल रूट्स त्यांच्याकडे आहेत, 2500 संघटना त्यांच्या काम करतायत. बीजेपीचा माणूस डायरेक्ट काम करतोय का? पण दत्तपंथी, नाथपंथी, अमका बाबा तमका बाबा, RSS, Bajrang Dal अशा 2500 संघटना आहेत. त्या गल्ली बोळामध्ये काम करल्यात आणि काम करता करता शेवटचा सांगतात कमळ फुललं पाहिजे. म्हणून बीजेपी आता घाबरायला तयार नाही. आपल्या सुद्धा अशा संघटना वाढल्या पाहिजेत, मंडळ वाढली पाहिजेत, पण अटॅचमेंट DPI असली पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर काम करत राहिलो तर आपण सत्ता घेऊ का नाही, घेऊ का नाही? आणि म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाला कास्ट बेस नाही, बहुजन समाज हा कास्ट बेस आहे. एक उदाहरण सांगतो, माझं भाषण संपवतो. कांशीरामनं एक वाक्य वाचलं, मागा सांगितलं, आज नावाने माझी जमात राज्यकर्ती बनेल.
उत्तर प्रदेशमध्ये गेले आणि कांशीरामनं काम चालू केलं बसपा नावाचं. बीजेपी असेल, काँग्रेसवाले म्हणाले हे चमारों की पार्टी आहे, चमारों की पार्टी आहे, चांभारांचा पक्ष आहे, त्यांनीच प्रचार केला. आणि मग कांशीरामनं लखनौला सभा घेतली, सांगितले काँग्रेसमधल्या चमारानो, बीजेपी मधल्या चमारानो, तुमचा जर पक्ष झाला असेल तर ते पक्ष सोडा आणि आमच्या पक्षात या. असा सगळा चमार 21% एक झाला. आणि मग कांशीरामनं पान टाकला सगळ्यांच्या समोर, तुझ्या जातीची संख्या किती, तुला तेवढ्या जागा, तुझ्या जातीची संख्या किती, तुला तेवढ्या जागा. प्रत्येक जातीला जागा वाटून दिल्या. परीट समाजाला एक जागा जात होती, परीट संख्येने काम आहे, कमी आहे, परीट मिळेना. कांशीराम सोबत पुण्यामध्ये काम करत होता परीट एक, त्यांचा मित्र, त्याला उचलला आणि कॅबिनेट मंत्रीची शपथ दिली. कोण देते आम्हाला पद आता? बघताय का नाही कुठला पक्ष? ठराविक घराण्यालाच पद, ठराविक घराण्यालाच मंत्रीपद. आम्ही नुसतं लोटायला, झाडायला आणि सतरंजावर सोडायला, ह्याच्या पलीकडे आमच्याकडे काय आहे काम? आणि म्हणून बहुजन समाजाच्या हातात कशी सत्ता येईल त्या अनुषंगानं डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया काम करते, काम करते. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतो की जात डोक्यातून काढा, माणूस महत्वाचा आहे, देश महत्वाचा आहे का नाही? आपण जातीत अडकलोय, ह्यो खालचा, ह्यो वरचा, ह्यो श्रेष्ठ, ह्यो नीच, हे सगळं चाललंय. आता मला सांगा, आरक्षण संपलेलंच आहे, बीजेपीने संपवलंय आरक्षण, संपवलंय का नाही? आरक्षणच संपवलं त्यांनी. SC, ST, OBC कागदावरच आहे आता. आरक्षण कुठं आहे? सगळेच खाजगी केलं त्यांनी, केलं का नाही? आरक्षणाला महत्व कधी? सरकारच्या शाखा, सरकारचे कारखाने, सरकारचे कॉलेजेस, सरकारचे विद्यापीठ, सरकारचे दवाखाने, सरकारचं होतं म्हणून आरक्षण. मी प्राध्यापक सुकुमार कांबळे, सरकारचा पगार होतो 1.5 लाख पगार घेऊन मी रिटायर झालोय आणि माझ्या खाली नंतर पोरग नेमलंय, पगार घेतोय 4.5 लाख हजार, कॉन्ट्रॅक्ट बेस. सगळं खाजगी केलं त्यांनी आणि आरक्षणाची झुंज लावली आमची. आता मिळणार आरक्षण, पण फायदा काय? सगळंच खाजगी केलं असेल आणि खाजगीकरणामध्ये जर आरक्षण असेल तर आरक्षणाचा फायदा काय? फौजी आरक्षक खाजगी झाले. 4 वर्षासाठी फौजी जगात आहे का कुठं अशी भरती? अशी भरती आहे का? 4च वर्षासाठी म्हटले फुले हे भरती करायची कोणाची? फौजींची. 4 वर्षांनी त्या पोरांनी काय करायचं? मग नक्सलाइट एखादी संघटना मिळाली तर जातील का नाही तिकडं? काय धोरणं राबवले ते. त्यांना बहुजन समाज डोक्यात नाही, त्यांना त्यांची ब्राह्मण जात डोक्यात आहे. ह्या देशाची तुम्ही सगळे आमची माणसं नाही ती त्यांच्या डोक्यात असल्यामुळे ते आपल्या विरोधात निर्णय घेऊ लागले. प्रत्येक निर्णय आपल्या विरोधात आहे, बहुजन समाजाच्या लक्षात घ्या. खाजगीकरण हा निर्णय कोणाचा आहे? त्यांचा आहे. कोणाच्या विरोधात? आमच्या विरोधात आहे. ओपन मधून सुद्धा माणसं निवडून नोकऱ्या लागत होती, पण सरकार निमान पगार घेत होती, रिटायर झालं तर पेन्शन घेत होती, होते की नाही?
रिटायर झालं, पेन्शन आता बंद झाली. 2005 नंतर जो लागला त्याची पेन्शन बंद. कालचा निर्णय झाला, प्राथमिक शिक्षक असेल त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायची CETची, त्याच्यात आणि चाळण, जो नापास होईल त्याला कामावून काढा. म्हणजे बहुजन समाजाला सगळीकडून त्याची आर्थिक कोंडी करण्याचा निर्णय बीजेपी घेते आणि आम्ही मात्र बघ्याची भूमिका घेत चाललोय. त्याला जर हे करायचं असेल, त्याला जर संपवायचं असेल तर राजकारणच आहे. राजकारणाशिवाय ते हटू शकत नाहीत आणि राजकारणाची सगळी किल्ली त्यांच्या कंबरेला आहे, त्यांच्या कनवटीला आहे ना. आम्ही आपलं बघतच राहतो. काय मागायला जायला लागतंय ना, आमच्या हातात काय ही दे दे की दे की, आणि ते काय म्हणतात बघू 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 बघू. आणि म्हणून हे सगळं विदारक चित्र देशाचं राज्याचं झालेलं आहे. बहुजन समाज अतिशय अस्वस्थ आहे. जे नेते नेतृत्व करत होते तेच घाबरून त्यांच्या कळपात चाललेत. आज मला सांगा, बीजेपीकडे का माणसं चाललेत आपली? हे मंत्री, खासदार, आमदार ते लय प्रेम आहे म्हणून चालले आहेत. गेलं तर संपत्ती पण टिकते, आपली जी पत पण टिकते, जेलमध्ये जायचं थांबतंय म्हणून ते तिकडे चालले. त्यांच्यावर लय प्रेम आहे नव्हे म्हणून जात नाहीत. तुम्ही आम्ही अतिशय भिके कंगाल करून सोडले आम्हाला मित्रांनो. 14 पासून प्रत्येक समाजाचा घटक अस्वस्थ आहे, आहे का नाही सांगा? प्रत्येक समाज, दलित आहे अस्वस्थ आहे, अल्पसंख्याक अस्वस्थ आहे. मला सांगा, लोकशाहीमध्ये मुस्लिमांच्या विरोधात असे कोणी हल्ले केले होते का? केले होते का? मुस्लिम देशाचा नागरिक आहे, मतदार आहे. छत्रपती शिवाजीचे महाराजांचं नाव घेऊन मुस्लिमांच्यावर हल्ले आहेत. शिवाजी महाराजांचा अंगरक्षक मुस्लिम होता, तोफखान्याचा प्रमुख मुस्लिम होता, आरमाराचा प्रमुख मुस्लिम होता. अरे या स्वातंत्र्याचा झेंडा सुद्धा मुस्लिम बाईनं तयार केला आहे. एवढं प्रेम मुस्लिमांनी केले तरी सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मुस्लिमांच्यावर हल्ले. गोवंश हत्या बंदी खाली त्या कसाबाना किती मारायचं? गोवंश हत्या बंदी हा कायदा आहे घटनेत, तुम्ही केला असेल, पण कत्तलखाना ऍक्टचं काय? घटनेमध्ये कत्तलखाना ऍक्ट आहे. प्रत्येक शहरामध्ये सेंटरला कत्तलखाने आहेत का नाही? का केले घटनाकारांनी? जर जनावरच मारायचं नाही म्हटलं तर जनावरांचाच देश झाला असता. जनावरच मारायचं न म्हटलं तर जनावरांचा देश झाला असता. म्हणून त्या घटनाकारांनी कत्तलखाना ऍक्ट केला आणि त्या कत्तलखान्याच्यातून 120 प्रोडक्ट तयार होतात आणि या देशाला 60,000 करोड रुपये भारताला परकी चलन मिळते आणि त्यातलं 5 कोटी कत्तलखान्याची मदत मोदींनी घेतलेली आहे. उघड झाले का नाही? हे सगळं बोलायचे, करायचे, बहुजन समाजाला गोंधळात टाकायचं, हे कट कारस्थान बीजेपीचं आहे. आणि म्हणून आमचा एक नंबरचा शत्रू बीजेपीचा आहे. रास्त्याने सांगतो, त्यांची कधी हातमिळवणी करायची नाही. त्यांनी तिकीट दिलं तर घ्यायचं नाही. आणि आमच्यातली माणसं तिकीट मिळते म्हणून पळत जाते, ती गुलामीच आहे की तिथं, दुसरी काय आहे? आणि म्हणून काय माणसं आमच्यातलीच आमच्या अंगावर सोडलेत, सोडलेत का नाही? फडणवीस बोलत नाही पण पडळकर बोलतोय.
फडणवीस बोलत नाही पण ती तोतर बोलतोय, फडणवीस बोलत नाही पण ती कोकणातलं गिड्ड बोलतंय. आमचा आंब्यानंच आंबा पाडायचं काम चालू आहे. फडणवीसनं बोललं पाहिजे ना समोर येऊन, मग बहुजनांची ताकद काय आहे ती कळेल. हे आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावणं, मराठ्याला मराठ्याच्या विरोधात उभं करणं, एससीला एससीच्या विरोधात उभं करणं, ओबीसीच्या विरोधात ओबीसी उभा करणं, हे सगळं कट कारस्थान फडणवीसचं आहे. ते तुम्हाला ओळखावं म्हणून आमचा हा सगळा प्रपंच चाललेला आहे. सगळ्यांनी जर हे पार्टी जॉईन केली तर झेडपी सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल, हे वाढ होत राहणार आहे. आमची पार्टी ही संघटना नव्हे, आमचा पक्ष आहे आणि ह्या रणांगणात आम्ही उतरणार आहे. तेव्हा तुम्ही होलार, आता मला होलार समाजाला काय ह्या 75 वर्षामध्ये मिळालं? आता कुठं 50 कोटी दिलं वाटतं. महाराष्ट्रातल्या होलारांना 50 कोटी कुठं पुरणार आहे? हे उगाच काय तर असं आहे, प्रत्येक जातीचे महामंडळ काढली, काढू देत, बरं आहे, ते वाढवू आपण नंतर. पण त्यांची खिळी बघा, लाडकी बहीण काढली, आता लाडकी बहिणीला थासायचं चाललंय. बहीण म्हटलं तर तिथं आम्ही पट्टी लावतोय का? श्रीमंताची घरची बहीण आली म्हणून तू येऊच नको, तुला साडी मिळतच नाही, गरीबाची आली की तुला साडी, असं कुठं बहिणीबद्दल होते? नाव दिलं लाडकी बहीण आणि तिला पट्टी लावली. आता मग शब्द बदला ना, आर्थिकदृष्ट्या कमकुवत स्त्रियांना आम्ही देणार असं म्हणा ना. लाडकी बहीण म्हणायचं, बहीण म्हणायचं आणि तू श्रीमंत आहे तुला काय मिळणार नाही, तुझी इन्क्वायरी लावणार. हे कुठं घडलंय का? ही संस्कृती आपली नाही. फसवायचं कसं हे फडणवीसनं शिकावं. आणि म्हणून ताकदीचा शरद पवारासारखा माणूस सुद्धा त्यांनी गार केला तरी आम्ही शांतच आहे, तरी आपण काय बोलायला तयार नाही. आणि म्हणून बहुजन समाजामध्ये भांडणं लावणं, विद्वेष पसरवणं, द्वेष पसरवणं आणि आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेणं हे काम बीजेपीचं चालू आहे. बीजेपीच्या नादाला लागू नका, काय दिलं तर घेऊ नका. तो पक्ष लहान मासे खात खात मोठा झालाय. आता थोड्या दिवसात अजितदादा पण संपणार आहेत, शिंदे तर संपतच आलेले आहेत. आता ते असं हळूहळू हळू तो पक्ष फक्त एकटाच राहिला पाहिजे, सत्ताधारी पण तोच आणि विरोधी पक्ष सुद्धा तोच, अशी एक भूमिका आज देशामध्ये राज्यामध्ये त्यांनी आणलेली आहे. आज बहुजन समाज अतिशय अस्वस्थ आहे. शेतकऱ्याची काय अवस्था आहे? काय झाली शेतकऱ्याची अवस्था? काय देतात शेतकऱ्यांना? तुम्हाला सांगतो, कुंभमेळ्याला करोडो रुपये दिले, दिले का नाही? करोडो रुपये कुंभमेळ्याचं आता नियोजन झालंय नाशिकला सुद्धा. आणि सायन्सची परिषद होती, त्याला म्हटले पैसे नाहीत.
मंदिराला पैसे देतात पण विद्यापीठाला पैसे नाहीत. मंदिराला पैसे देतात पण शाळांना पैसे नाहीत. शाळाची इमारत बांधायला पैसे नाही. शिकली माणसं तर शानी झाली, शानी झाली तर आम्हाला मानणार नाहीत. म्हणून समाजाला अशिक्षित कसं बनवायचं, व्यभिचारी कसं बनवायचं, अडाणी कसं ठेवायचं, हे सत्र सुरू झालंय. अशा काळात बहुजन समाज जर बघायची भूमिका घेऊ लागला तर पुढची पिढी आपणाला माफ करणार नाही. म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा हा रथ आम्ही चालू केलेला आहे. होलार समाज संघटना असू दे, मातंग समाज संघटना, कसल्या सगळ्या संघटना असू दे, पण त्यांनी DPIचं काम केलं तरच तुमच्या हातात सत्ता येणार आहे. ते काय आपल्या जेवढी फूट पडेल तेवढं त्यांना बरंच आहे. आणि म्हणून DPI हा एका जातीचा पक्ष नाही, तो बहुजनांचा पक्ष आहे. कांशीरामचा ढाचा आम्ही डोक्यात ठेवलेला आहे. प्रत्येक जातीचे किती संख्या त्याला तेवढ्या जागा आम्ही सोडणार आहे. आणि या महाराष्ट्रातल्या किमान 288 जागा डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया लढणार आहे. आमच्यामुळे पडेल तर का नाही ते? आमच्यामुळे पडेल तर का नाही? पडणं, पाडणं, मग निवडून येणं हे सूत्र आहे राजकारणामधलं. आणि इंदिरा गांधीच्या काळात 3 लाखाच्या फरकानं, 2 लाखाच्या फरकानं, 2.5 लाखाच्या फरकाने निवडून येत होती माणसं. आता फरक किती आहे? 5-10 हजाराचा, म्हणजे शिंडी दांडी आहे. ते काय डोंगर, काय झाडी, 750 मताच्या फरकाने निवडून आले ते त्यावेळेस. आणि आता ते पडले. कोणाच्या फरकानं पडले? आमच्याच फरकानं पडले. पण तुमच्यामुळे आम्ही पडतो पण कोण म्हणत नाही आणि निवडून पण आलो. कोण म्हटलंय होलार समाजावर? होलार समाजामुळे मी पडलो महाराज म्हणून निवडून.